नांदेड जिल्ह्यात मिरची संशोधन केंद्र व केळी क्लस्टर उभारण्यावर भर, याची माहिती घेतली आहे प्रतिनिधी मोहम्मद रफिक यांनी. नांदेड जिल्ह्यातील विविध विकास योजना तसेच विकास कामांबाबत जिल्हा विकास समन्वयक व सनियंत्रण समिती बैठकीत सर्वंकष आढावा घेण्यात आला आहे. योजना आणि उद्दिष्टांच्या अंमलबजावणीसाठी विविध विभागांकडून काटेकोर नियोजन करण्यात यावेत असे निर्देश खासदार रवींद्र चव्हाण यांनी दिले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या डॉक्टर शंकरराव चव्हाण नियोजन भवन येथे आज दिशा समितीची बैठक त्यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या बैठकीस माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण, खासदार डॉक्टर अजित गोपछडे, खासदार शिवाजी काळगे, खासदार नागेश पाटील आष्टीकर, आमदार राजेश पवार, आमदार भीमराव केराम, आमदार आनंदराव तिडके, आमदार जया चव्हाण, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली, मनपा आयुक्त डॉक्टर महेश कुमार डोईफोडे, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक डॉक्टर संजय दुबाकले यांच्यासह विविध भागांचे अधिकारी उपस्थित होते. याचवेळी पुलवामा भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आणि केंद्र शासनाने त्या ठिकाणी कठोर पावले उचलली पाहिजेत, अशी घटना यापुढे भविष्यात होऊ नये याचे देखील आवाहन करण्यात आले.
जिल्ह्यातली दिशा कमिटीची मी खासदार झाल्यानंतर ही पहिली बैठक घेतलेली आहे. सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी, सर्व विभागाचे अधिकारी वर्ग या बैठकीला उपस्थित होते आणि निश्चितच हे दिशा कमिटीच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्याच्या विकासाला एक नवी दिशाचा प्रयत्न या बैठकीच्या माध्यमातून होत आहे. या बैठकीमध्ये सामान्य लोकांशी निगडीत अनेक प्रश्न या ठिकाणी चर्चेला गेले. त्यात प्रामुख्याने कृषी, आमच्या शेतकऱ्याविषयी पीक विम्याचा प्रश्न असेल, घरकुलाचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल आणि अनेक विविध विभागावर त्या ठिकाणी सखोल अशी चर्चा झालेली आहे. आणि या प्रामुख्याने या बैठकीमध्ये आम्ही मागणी केलेली आहे की जी आमच्या नांदेड जिल्ह्यातली धर्माबाद बिलोली भागातली जी लाल मिरची आहे त्या लाल मिरचीवर एक संशोधन केंद्र या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये झालं पाहिजे. आपल्या नांदेड जिल्ह्यातली जी अर्धापुरी केळी जी प्रसिद्ध आहे त्या केळी प्रक्रिया उद्योग, एक केळीचं क्लस्टर त्या भागामध्येही झालं पाहिजे. आणि जे नांदेड जिल्ह्यातलं प्रमुख सोयाबीन पीक आहे त्या सोयाबीन आधारावर आधारितही प्रक्रिया उद्योग या ठिकाणी झाले पाहिजे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने जे एकशे बत्तीस के व्ही केंद्र बारड येथे आहेत, विविध तेहतीस के व्ही केंद्र वेगवेगळ्या तालुक्यामध्ये आहेत. असे विविध प्रश्न या बैठकीमध्ये चर्चेला गेले आणि निश्चितच मला विश्वास आहे की येणाऱ्या पुढच्या दिशा बैठकीपर्यंत अनेक प्रश्न या ठिकाणी मार्गी ला लागले जातील.
काश्मीर येथे झालेल्या.
दोन दिवसापूर्वी आपण बघतो काश्मीर येथे तिथल्या जे फिरायला गेलेले पर्यटक आहेत तिथं भयाड हल्ला त्या ठिकाणी झालेला आहे. खरं तर आम्ही सर्वांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित केलेली आहे, पण केंद्र शासनाने त्या ठिकाणी कठोर पावलं उचलावी आणि अशा घटना पुढे भविष्यामध्ये होऊ नये या याच्यासाठी विचार करावा.
नांदेड तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची आरक्षण सोडत आणि माहिती घेतली आहे आमचे प्रतिनिधी मोहम्मद रफिक यांनी. नांदेड जिल्ह्यातील त्र्याहत्तर ग्रामपंचायतीच्या सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीसाठी सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत आज तहसील कार्यालयात शांततेत पार पडली. जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय अधिकारी डॉक्टर सचिन खल्लाळ, तहसीलदार संजय वारकड, तहसीलदार स्वप्नील दिलगवार यांच्यासह तालुक्यातील नागरिकांच्या उपस्थितीत सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत काढण्यात आली. तालुक्यातील अडतीस ग्रामपंचायतींवर महिलांना सरपंच पदाची संधी उपलब्ध होणार असल्याची तहसीलदार संजय वारकड यांनी माहिती दिली.
नांदेड तालुक्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व आपले उपविभागाचे उपअधिकारी डॉक्टर सचिन खल्लाळ साहेब यांच्या नियंत्रणाखाली आज नांदेड तालुक्याची आपली सरपंच आरक्षण दोन हजार पंचवीस तीस यासाठी सोडत पार पडलेली आहे. आपल्या नांदेड तालुक्यामध्ये एकूण आपल्या त्र्याहत्तर ग्रामपंचायती आहेत. त्र्याहत्तर ग्रामपंचायतीपैकी अनुसूचित जातीसाठी सरपंचपद हे आपले अठरा या ठिकाणी आरक्षित आहेत. त्यापैकी महिला नऊ आहेत. आपण या ठिकाणी अठरा त्र्याहत्तरपैकी अठरा ग्रामपंचायती या लोकसंख्ये दोन हजार अकराच्या लोकसंख्ये जनगणनेप्रमाणे उतरत्या क्रमाने लावून अठरा ग्रा ग्रामपंचायती आपण एस सीसाठी आणि त्यापैकी महिला नऊ अशी आपण या ठिकाणी आरक्षण सोडत या ठिकाणी पार पडलेली आहे. अनुसूचित जमातीचे नांदेड तालुक्यामध्ये एक या ठिकाणी फक्त आपल्याला आरक्षित पद आहे, तेही महिलासाठी आहे, त्याची सोडत या ठिकाणी पार पडलेली आहे. नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आपल्याकडे सतरा एकूण जागा आहेत, त्यापैकी महिलांचीही नऊ आहेत, तर एकूण सतरा नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि त्यापैकी नऊ महिला या ठिकाणी आपण सोडत पद्धतीनं या ठिकाणी आरक्षण काढलेलं आहे. आणि उर्वरित खुला प्रवर्ग एकूण आपल्याकडे नांदेड तालुक्यामध्ये त्र्याहत्तरपैकी सदोतीस ग्रामपंचायती ह्या खुल्या प्रवर्गासाठी आहेत, त्यापैकी महिला एकोणीस. अशा प्रकारे आपल्या या ठिकाणी आज आरक्षण पद्धत अतिशय शांततेमध्ये आणि चांगल्या वातावरणामध्ये पार पडलेली आहे. धन्यवाद.
जम्मू काश्मीर पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ खामगाव जिल्ह्यात बुलढाणा येथे सर्वपक्षीय निषेध व मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आणि याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मोहम्मद रफिक यांनी.
सर्व राजकीय पक्ष आणि संघटनांनी सर्व मतभेद यांच्या पलीकडे जाऊन आज खामगाव येथे शिवसेना व सकल हिंदू समाज, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, सर्व हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने टॉवर चौकात तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. सरकारने सर्व पीडितांना आणि त्यांच्या कुटुंबियांना मदत करण्यासाठी आवश्यक ती व्यवस्था करावी आणि हल्ल्यासाठी जबाबदार असलेल्यांना कठोर शिक्षा करावी असे सरकारने लवकरच योग्य ती पावले उचलावीत. सरकारला कठोर शब्दात सांगून मृत्युमुखी पडलेल्या बांधवांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या प्रसंगी सर्व संघटना, राजकीय पक्ष, गणपती, नवदुर्गा मंडळे, शक्ती उपासक, आखाडे, सर्व उत्सव समित्या, पदाधिकारी, कार्यकर्ते जात पात, पक्ष, पंथ, भेद विसरून आपले राष्ट्र एकत्र यावे म्हणून उपस्थित होते.
हल्ला हा आपल्या त्या नागरिकांवर नाही तर आपल्या पुरा भारत देशावर आहे. तेव्हा काही आपल्या केंद्र सरकारनं निर्णय सुद्धा घेतले, त्यांचं पाणी थांबवलं आणि त्याच्यावर एक त्याचा जो आतंकवाद पोचणार आहे हाफिज सईद, हा जर आपल्या पंतप्रधानांना धमकी देत असेल तर एक मोठी चिंता करण्याची गोष्ट आहे. पण या सईदला, हाफिज सईदला मी सांगतो, जो यांचा आका आहे, जो यांना पाल पोचतो, इतकं तो गायब होता, पण जेव्हा असा काही हल्ला झाला तो खुश होतो आणि समोर येतो. तर माझं त्या हाफिज सईदला सांगणं आहे की हे आम्ही दोन हजार चौदाच्या आधीचं भारत नाही आहे, हे दोन हजार चौदा नंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं भारत आहे, हे अमित शहाचं भारत आहे, हे योगीजींचं भारत आहे, हे एकनाथ शिंदेचं भारत आहे. हे तुझ्या आम्ही तुझ्या धमक्यांना भीक घालत नाही. आम्ही सर्व भारतीय काश्मीरच्या सोबत आहोत. जर त्यांना वाटत असेल की काही लोकांवर हल्ला करून आता नागरिक जर काश्मीरमध्ये येणार नाही, तर मी सर्वांना आवाहन करतो की अशा पाकड्यांच्या धमक्यांना भीक न घालता आपण पुन्हा सर्व ताकदीनिशी काश्मीरचा प्रवास करावा व आपल्या नागरिकांच्या सुरक्षेसाठी सोबत राहावं. मी या घटनेचा शिवसेना खामगाव तालुक्या वतीने नाही जाहीर निषेध करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक सर्व हिंदू बांधवांना विनम्र सूचना करण्यात येते की बहुभाषिक ब्राह्मण महासंघ परशुराम जन्मोत्सव समितीच्या वतीनं दरवर्षी भव्य शोभायात्रा भगवान.
उत्तर नांदेड भागातील महावीर चौक, वजिराबाद चौक, रेल्वे स्टेशन रस्त्यावर अतिक्रमणे हटवली. अतिक्रमण करणाऱ्यांवर महानगरपालिका व पोलीस विभागाची संयुक्त कारवाई करण्यात आली आणि याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मोहम्मद रफिक यांनी.
नांदेड महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या विशेष मोहिमेअंतर्गत उत्तर नांदेड भागातील मुख्य बाजारपेठ आणि रहदारीच्या रस्त्यासाठी महत्त्वाचा रस्ता म्हणून ओळखला जाणारा महावीर चौक, वझिराबाद, मुथा चौक रेल्वे स्टेशन या रस्त्यावरील दुतर्फा असणाऱ्या अतिक्रमण धारकांवर महानगरपालिकेने धडक कारवाई केली असून शनिवार दिनांक सव्वीस एप्रिल रोजी महानगरपालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथक या परिसरातील रस्त्याच्या दोन्ही बाजूने झालेली अतिक्रमणे काढून टाकली आहेत. मागील काही दिवसांपासून महानगरपालिका व पोलीस प्रशासनाच्या संयुक्त विद्यमाने शहरातील अनधिकृत अतिक्रमण केलेल्या अतिक्रमणांवर कारवाई करण्याची प्रतिक्रिया देखील सुरू केली आहे. आज महानगरपालिकेच्या अतिक्रमण निर्मूलनाने आपला मोर्चा नांदेड प्रमुख बाजारपेठेत असलेल्या वजिराबाद बाजारपेठेकडे वळवला आहे आणि त्याच अनुषंगाने या भागातील महावीर चौक, वजिराबाद, मुथा चौक, रेल्वे स्टेशन आणि रस्त्यावरील अतिक्रमणे काढून टाकण्याची कार्यवाही महानगरपालिका व पोलीस विभागाने संयुक्तपणे पार पाडली आहे. तसेच बाफना डी पॉइंट परिसरातील संगमकार बाजार व गुड ऑटो डील्स या दुकानदारांची चार चाकी वाहने रस्त्यावर विक्रीसाठी ठेवून रहदारीस अडथळा निर्माण केल्यामुळे संबंधित व्यवसायधारकांवर वाहतूक शाखेकडून दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आगमन आणि स्वागत याबाबतचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मोहम्मद रफिक यांनी. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आज सकाळी नांदेड विमानतळावर आगमन झाले. यावेळी आमदार प्रताप पाटील चिखलीकर, आमदार विक्रम काळे, आमदार राजू नवघरे यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळेस जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी त्यांचे पुस्तक देऊन स्वागत केले. नांदेड परिक्षेत्रातील विशेष पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप, जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, अपर जिल्हाधिकारी पांडुरंग बोरगावकर आदींची उपस्थिती होती. आणि यानंतर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार परभणी जिल्ह्यातील नियोजन दौऱ्यासाठी रवाना झाले. अशाच ताज्या आणि नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.